नमस्कार बालमित्रांनो, आज आपण इयत्ता सातवीसाठी जिल्हा परिषदेकडून जी प्रज्ञाशोध परीक्षा घेतली जाते त्या परीक्षेतील मराठी विषयातील उतारा व त्यावरील आधारित प्रश्न आज आपण पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, भाषेच्या आकलनासाठी उतार्याचे आकलन हे सुद्धा खूप महत्त्वाचे आहे. दिलेल्या उतार्याची काठिण्य पातळी व भाषाशैली ही तुमच्या दैनंदिन पाठ्यक्रमाला अनुरूप असते, त्यामुळेच हा हमखास गुण मिळवून देणारा प्रश्नप्रकार आहे. उतार्यावर आधारित साधारणतः तुम्हाला 3 प्रश्न विचारले जातात आणि प्रश्नाखालील पर्यायामधून योग्य पर्यायाची निवड तुम्हाला करावयाची असते. तर यासाठी काय महत्त्वाचे आहे बघा. तर सर्वप्रथम तुम्ही दिलेला उतारा काळजीपूर्वक वाचा, त्यातील आशय समजून घ्या. उतारा वाचताना त्यातील व्यक्तींची नावे, घटना, प्रसंग लक्षात ठेवा. त्यानंतर प्रश्न वाचून त्यावर आधारित प्रश्नाचे उत्तर पर्यायातून शोधा. प्रश्नामध्ये जर एखादा नवीन शब्द आला असेल तर उतार्यात तो शब्द शोधून त्या शब्दाच्या मागचा पुढचा आशय काळजीपूर्वक वाचून उत्तर शोधण्याचा प्रयत्न करा. परीक्षेपूर्वी शब्दसंपत्तीवर प्रभुत्व मिळवण्याचा प्रयत्न करा, म्हणजेच तुम्हाला उतार्यावरील सर्व प्रश्नाची उत्तरे अचूक लिहिता येतील. आता यानंतर आपण सरावासाठी उतारा पहिला पाहणार आहोत. प्रश्न पहा. खालील उतारा काळजीपूर्वक वाचून त्याखाली विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे काळजीपूर्वक निवडा. सुरुवातीला आपण उतारा वाचूयात, काळजीपूर्वक ऐका. पुस्तकालाही आपल्यासारखीच काही शारीरिक दुःखे असतात. खरं म्हणजे ती उघड्या डोळ्यांनी दिसावीत, पण नेहमीच दिसतात असे नाही. ती तऱ्हेतऱ्हेची असतात. ऊन त्यांना सोसत नाही, वारा त्यांना मानवत नाही. धूळ हा निसर्गाचाच भाग, धरती मातेच्या घराघरातून वावरणारा अंश, त्यानेही पुस्तके घुसमटतात. मग पाऊस पाण्याचे तर बघायला नको. त्याने पुस्तकाचा पाहता पाहता लोळागोळा होतो, त्याला बुरशी चढते. ती पुसण्याचा खटाटोप केला, बापडे पुस्तक खंगत जाते. अशी या दमट हवेची कर्तबगारी. तिला साथ उंदीर, झुरळे व अन्य कृमी कीटकासारख्या आपल्या निसर्ग बांधवांची. यातील प्रत्येक बंधू भगिनींचे वळण व तंत्र निराळे असते.
उंदराचे तंत्र काहीसे पेंढारीपणाचे. गरजा लागेल तेव्हा एकदम हल्ला, जमेल ते कुरतडून वसूल करून मागल्या पायी पसार. पुन्हा नामानिराळा. पुस्तकांच्या बांधणीच्या खाचीत, कपाटांच्या सांध्यात जेथे कोण घडत असेल तेथे झुरळे अंडी घालतात. पुस्तक नीट झटकले तर अंड्यांची अख्खी रांग परलोकाची वाट धरते. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही उतारा ऐकला आहे. आता या उतार्याखाली आपल्याला 3 प्रश्न दिलेले आहेत. सुरुवातीला आपण पहिला प्रश्न पाहूयात. धरती मातेच्या घराघरातून वावरणारा अंश कोणाला म्हटले आहे? या ठिकाणी आपल्याला 4 पर्याय दिलेले आहेत. पुस्तक, वारा, पाऊस आणि धूळ. तर आत्ताच आपण उतारा वाचलेला आहे आणि त्यामध्ये एक वाक्य आहे पहा इथं, धूळ हा निसर्गाचाच भाग, धरती मातेच्या घराघरातून वावरणारा अंश. म्हणजेच या ठिकाणी आपला योग्य पर्याय असणार आहे धूळ. धरती मातेच्या घराघरातून वावरणारा अंश धूळ. पुढचा प्रश्न पहा. खालीलपैकी कोणापासून पुस्तकांना धोका नसतो? याचे पर्याय दिलेले आहेत पहा, ऊन, पाऊस, झाडे आणि उंदीर. आता तुम्हाला याचं उत्तर लगेच लक्षात आलं असेल, कारण उतार्यामध्ये आपल्याला ऊन, पाऊस आणि उंदीर यापासून पुस्तकांना धोका आहे हे आपण वाचलेलं आहे. तर पुस्तकांना धोका कोणापासून नसतो? तर याचं योग्य पर्याय आहे 3, झाडे. प्रश्न तिसरा पहा. पुस्तकाविषयी खालीलपैकी कोणते वाक्य चुकीचे ठरेल? पर्याय आहेत, पुस्तकांची शारीरिक दुःखे उघड्या डोळ्यांनी दिसत नाहीत. कृमी कीटकापासून फारसा त्रास मुलांना पुस्तकांना होत नाही. उंदीर पुस्तके कुरतडून टाकतात. पावसामुळे पुस्तकांना बुरशी चढते. तर आपल्याला प्रश्नामध्ये म्हणलेलं आहे पुस्तकाविषयी कोणते वाक्य चुकीचे ठरेल. तर या ठिकाणी पहा, पहिला पर्याय जो आहे पुस्तकांची शारीरिक दुःखे उघड्या डोळ्यांनी दिसत नाहीत, तर हा सुद्धा पर्याय बरोबर आहे. त्यानंतर तिसरा पर्याय पहा, उंदीर पुस्तके कुरतडून टाकतात, हा सुद्धा पुस्तकाविषयीचा जो पर्याय आहे तो बरोबर आहे. पावसामुळे पुस्तकांना बुरशी चढते, हा सुद्धा पर्याय बरोबर आहे. परंतु कोणतं वाक्य चुकीचे ठरेल म्हणले आहे. दुसरा पर्याय पहा, कृमी कीटकापासून फारसा त्रास मुलांना पुस्तकांना होत नाही. तर या पर्यायामध्ये आपल्याला काय दिलेलं आहे की पुस्तकांना आणि मुलांना कृमी कीटकापासून त्रास होत नाही. तर हे जे वाक्य आहे ते चुकीचे ठरणार आहे, कारण कृमी कीटकापासून मुलांनाही त्रास होतो आणि पुस्तकांनासुद्धा त्रास होतो, म्हणून याचं पर्याय आहे 2.
विद्यार्थी मित्रांनो, उतारा व त्यावरील आधारित प्रश्न कसे सोडवायचे हे समजून घ्या. त्यानंतर या ठिकाणी जो तुम्हाला उतारा दिलेला आहे तो काळजीपूर्वक वाचा, तुमच्या वहीमध्ये लिहून घ्या आणि त्याखालील प्रश्नांची उत्तरे लिहा.